राज्यात कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत काल सामंजस्य करार झाला. या भागीदारी अंतर्गत तीन ए आय उत्कृष्टता केंद्र स्थापन केली जाणार आहेत. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि मायक्रोसॉफ्टचे वेंकट कृष्णन यांनी यावर स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हेही उपस्थित होते. हा सामंजस्य करार महाराष्ट्र शासनाच्या डिजिटल भारत, आत्मनिर्भर महाराष्ट्र या संकल्पनेला बळकटी देणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीनं शासन अधिक सक्षम, लोकाभिमुख आणि पारदर्शक होईल, ज्याचा थेट लाभ नागरिकांना मिळेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मायक्रोसॉफ्ट सोबत झालेल्या सामंजस्य करारामुळे राज्यातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात प्रशिक्षण मिळवण्याची संधी मिळणार आहे. ही भागीदारी महाराष्ट्राच्या दोन हजार अठ्ठावीस पर्यंत एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या स्वप्नाला गती देईल, तसंच महत्त्वाच्या पायाभूत सुविधा आणि प्रकल्पांना अधिक सक्षम करेल, असं सुजाता सौनिक यांनी म्हटलं. याचबरोबर राज्याच्या नवकल्पना, प्रगती आणि उद्योजकतेला चालना मिळेल. यामुळे ही भागीदारी महाराष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणारी ठरेल, असंही त्या म्हणाल्या.